नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठीचा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत, तो म्हणजे बारावी दोन हजार चोवीसचा निकाल आता काही तासांपूर्वी लागला. आज एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी एक वाजता तो ऑनलाईन जाहीर झाला. आणि या परीक्षेमध्ये आपल्याला असं वाटतं आहे का की जेवढी आपली अपेक्षा होती त्याच्यापेक्षा आपल्याला कमी गुण मिळालेले आहेत एखाद्या विषयात, एकापेक्षा जास्त विषयात, तर त्या त्यावेळेस काय करायचं? तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं जाईल की जर समजा तुम्हाला वाटत असेल की या विषयामध्ये आपल्याला अजून गुण मिळायला पाहिजे आहेत, तर त्यासाठी नक्की तुम्हाला करायचं काय आहे ते आपण बघूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अशा प्रकारचे नवनवीन अपडेट्स शैक्षणिक क्षेत्रातले हे जर तुम्हाला तुमच्या तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ मात्र तुमच्या मित्रांनाही शेअर करा, आवडल्यास लाईक करा. बघूया आपण काय करायचं आहे. मित्रांनो, कालच महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने एक नोटिफिकेशन जारी केलं होतं की आज दोन हजार एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी इयत्ता बारावीचा ऑनलाईन निकाल एक वाजता जाहीर होईल. तो निकाल जाहीर झाला, आपण आपापल्या आपापले मार्क्स पाहिलेत, तेव्हा काही जण आनंदी झालेत, काही जण थोडेसे नाराज झालेत. त्याचं कारण होतं की त्यांना कमी गुण मिळालेत. मग कमी गुण मिळाले तर त्यासाठी तुम्हाला खात्री आहे की मला एवढे गुण मिळायला नको हवे होते, एवढे गुण मला मिळायला पाहिजे होते. तर त्यासाठी तुम्हाला गुण पडताळणी करता येईल. आता गुण पडताळणी काय असते? एका विषयासाठी पन्नास रुपये फी किंवा बोर्डाने निर्धारित केलेली फी भरायची. जे काही मार्क्स असतात ते काउंट होतील आणि जर त्याच्यामध्ये काही तफावत असेल तर तुम्हाला सांगितलं जाईल, नसेल तर नो चेंज असं पाठवलं जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे पुनर्मूल्यांकन करणे. परंतु पुनर्मूल्यांकन करण्यासाठी त्याची पहिली स्टेप आहे त्याची आपल्याला उत्तरपत्रिका झेरॉक्स मागवता येते. आपल्या जी काही उत्तरपत्रिका आहे स्पेसिफिक विषयाची, त्याची उत्तरपत्रिका आपल्याला झेरॉक्स मागवता येते. मग आता आपल्याला त्यासाठी करायचं काय आहे? बघा, तुम्ही हे प्रकटन काल पाहिलं असेल की ऑनलाईन निकालानंतर परीक्षेत प्रविष्ट झालेले विद्यार्थी स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची पडताळणी आणि उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने अधिकृत अधिकृत संकेतस्थळावर दिलेले आहे संकेतस्थळ आपल्याला S T T P verification dot M H dash S S C dot A C dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन आपल्याला अर्ज करायचे आहेत आणि त्यासाठी हे सगळं ऑनलाईनच करायचं आहे. पण हे सुरू केव्हा होणार, तर उद्या दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस पासून तर पाच सहा दोन हजार चोवीस पर्यंत हे सुरू राहणार आहे आणि त्या काळामध्ये आपल्याला ऑनलाईन झेरॉक्स मागवण्याचे अर्ज करता येणार आहेत ऑनलाईन पद्धतीने. परंतु ही सगळी प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने debit card, credit card, U P I, net banking याच्याद्वारे आपल्याला पैसे भरायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या मेलवर त्याची उत्तरपत्रिकाची झेरॉक्स येईल. तीन पर्याय असतील, एक तर तुम्ही मेलवर मागवू शकतात, एक तर तुम्ही पोस्टाने तुमच्या पत्त्यावर मागवू शकतात आणि दुसरं साधा साधं पोस्ट आणि स्पीड पोस्ट, अशा प्रकारे दोघही प्रकारे. त्यासाठी वेगळी फी आकारली जात नाही. चारशे रुपये याच्यासाठी लागतात उत्तरपत्रिकेची झेरॉक्स मागवण्यासाठी एका विषयासाठी. तर मित्रांनो, हे उद्यापासून सुरू होईल. आता हे कोणत्या वेबसाईटवर जायचं मी तर ऑलरेडी याच्यामध्ये सांगितलेलंच आहे, पण तरी सुद्धा त्या वेबसाईटवर जाऊन कुठे क्लिक करायचं, कुठे माहिती भरायची, पैसे कसे भरायचे ते आपण याच्याच पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्या हे बघणार आहोत. त्याच्यासाठी त्या ठिकाणी आपण ह्या व्हिडिओ सब हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होतील. तर बघूया मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये की ऑनलाईन पद्धतीने आपण आपल्या एखाद्या विषयाचे उत्तरपत्रिका कशा पद्धतीने त्याची छायाप्रत मागवू शकतो आणि त्याचं प्रोसेस एक अजून असं सांगतोय मित्रांनो की तुम्हाला उत्तरपत्रिका प्राप्त झाल्यानंतर काय करायचं आहे, तर ती तुमच्या विषय शिक्षकाकडून तपासून घ्यायची आहे. ते अभिप्राय देतील, त्या अभिप्रायावर त्यांची सही, प्राचार्यांची सही घ्यायची आहे आणि ती घेतल्यानंतर तुम्हाला तो अभिप्राय पुन्हा व्हेरिफिकेशनसाठी अधिकृत संकेतस्थळावरूनच पुनर्मूल्यांकन तुम्हाला त्याच्यासाठी अर्ज करायचा आहे. तो अभिप्राय अपलोड करावा लागेल. ती सगळी प्रोसेस आपण पुढे बघणारच आहोत. तेव्हा पुन्हा तीनशे रुपये लागतात. पण ही आपल्याला शिक्षक सांगतीलच की तुझे मार्क्स वाढू वाढू शकतील किंवा नाही वाढू शकतील. त्याच्यानंतर आपण पुढचं जो काही एक व्हेरिफिकेशनचा पर्याय आहे आपल्याला, पुनर्मूल्यांकन ज्याला आपण म्हणतो, तो आपण वापरू शकतो. अन्यथा आपली झेरॉक्स कॉपी आपण बघून योग्य पद्धतीने गुणदान केलेलं आहे किंवा नाही ते आपण <coughs> बघू शकतो. तर बघूया आपण उद्या नेमकं अर्ज कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा. पुन्हा भेटूया पुढच्या या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. Thank you.